नमस्कार, Sangavaमध्ये आपण पाहतोय ठळक बातमी. Pimpri Chinchwad महानगरपालिका ग क्षेत्रीय कार्यालयामध्ये हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत ग क्षेत्रीय कार्यालयातील क्षेत्रीय अधिकारी किशोर ननवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी स्वातंत्र्य दिनानिमित्त Thergaon परिसरात तिरंगा रॅली काढण्यात आली. यामध्ये कर्मचारी, Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. भव्य दुचाकी वाहनाची रॅली काढून स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यामधून भारतीय स्वातंत्र्य दिनाविषयी प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांचं प्रेम आणि आपण सर्वजण तिरंगा झेंड्याच्या छत्रछायेखाली एकत्र आहोत ही विविधतेत एकत्रपणाच्या भावनेचे दर्शनही यावेळी घडले. Thergaon परिसरात शेकडो नागरिक, गप्रभाग कर्मचारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मिळून तिरंगा ध्वज फडकावत एकत्र काढलेली दुचाकी रॅली हे आजच्या स्वातंत्र्य दिनाचं खास आकर्षण थेरगाववासियांना लाभलं. विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.